चांदणी शुक्राची. गावउंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची, वचनांची, दागिन्यांनी मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची आणि साज कोल्हापुरी वज्र टीका गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासुळ्या, हे कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात तिळान नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, की हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती पहिली. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. हे बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याचे एक भाषिक राज्याची. चकाकली संगीना न्यायाची फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी देश, वैर करण्या नामशेष. गोळी दमदमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती पहिली. म्हणे अण्णाभाऊ साठे घर बुडाली गर्वांची, मी तूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्काराची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. चौदा चौकडाचं राज्य रावणाचं, लंकात जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलियुगामध्ये मोरारजी देसायाची, सखा पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती पहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती पहिली. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उमरगाववर मालकी तुझ्याची. दोन खंडणीची कमाल दंडेलीची, चीडबेकीची, गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चढू नका. वेळी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
त्याची मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. त्याची मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
मधुरा मॅडम, नमस्कार करतो. हे घ्या पेढे. मॅडम, मी अजून एक नवीन व्यवसाय सुरू केलाय.
माहितीये माहितीये, बँगलोरला काहीतरी धडपड करतोय, कानावर आलाय माझ्या.
पण मॅडम, तुम्हाला कसं काय समजलंय?
माझे जुने विद्यार्थी काय करतात, कुठे असतात, सगळीकडे माझं लक्ष असतं. अरे परवा रोहन आणि गौरवचा फोन आला होता, बेंगलोरला कुठल्या तरी कंपनीत मोठं पॅकेज मिळालंय त्यांना.
ती इंग्लिश मीडियम मधले शहाणपणा करणारी पोरं. मॅडम, अहो त्या दोघांना बँगलोरमधल्या ज्या मोठ्या कंपनीत पॅकेज मिळाले ना, ती कंपनी माझीच आहे.
काय?
हो, अहो मी मालक आहे त्या कंपनीचा. मॅडम, इंग्रजी शिकून ते सोफिस्टिकेटेड झाले, पण आम्ही मराठी शिकून स्वयंभू झालो. मॅडम, इंग्रजी मावशी आपल्याला कामगारच बनवते, पण आपली मराठी आई आपल्याला स्वराज्य घडवायला शिकवते.
वाह, वाटलं नव्हतं रे धडाडीने एवढं सगळं उभं करशील. तेव्हा अभ्यासात लक्ष नसायचं ना तुझं, म्हणून.
मॅडम, पुस्तकातला अभ्यास नाही करायचो, पण पुस्तकाच्या बाहेरचं जग काय आहे तिकडे माझं एक हजार टक्के लक्ष असायचं. आणि त्यात आम्ही तुमच्याकडून संस्कार घेतले, ते पण मराठीत. अहो त्या संस्काराचा आणि मराठी भाषेचा माज आहे बरं का मला.
ए अभिमान बरं का.
हो, सॉरी.
अरे बारा कोटी लोक मराठी बोलतात. जगातल्या दोनशे पैकी एकशे तेरा देशात मराठी बोलली जाते. गेली दोनशे पंधरा वर्ष मराठीमध्ये पुस्तकं छापली जातात. मराठी ही राजभाषा, ज्ञानभाषा, महानुभावांची धर्मभाषा आणि लोकभाषा म्हणून सर्व भाषांमध्ये अग्रणी आहे. भाषा मरते तेव्हा एक संस्कृती मरते. भाषा घडवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी शतकानुशतके प्रतिभा पणाला लावली. मग ही भाषा संपवणारे आपण कोण? चला तर मग मराठी जपूया, मराठीतच बोलूया.
बरोबर आहे मॅडम तुमचं. नमस्कार करतो.
भल्या भल्यांच्या झाल्या.